यानंतर मी पुढील सादरीकरणासाठी बापू दासारी यांना निमंत्रित करते.
नमस्कार. नाव माझं बापू दासरी आहे, त्यांनी दासारी वाचलं. आपल्या सर्वांच्या मनात एक हुरहुर आहे, एक प्रश्न आहे, अवकाशामध्ये सुनीता विलियम्स कधी परत येईल? माझी ही कविता मी तिला सादर समर्पित करतो. दूर घ्यावी भरारी अवकाशात उंच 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 आणखी उंच अंतराळात. दूर घ्यावी भरारी अवकाशात उंच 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 आणखी उंच अंतराळात. तिथून पहावे दुर्बिणीतून पृथ्वी सौभाग्य, तिथून पहावे दुर्बिणीतून पृथ्वी सौभाग्य. टिपावा आपल्या देशाचा स्वाभिमान, टिपावा आपल्या देशाचा स्वाभिमान अन अंतराळाची भव्यता. टिपावा आपल्या देशाचा स्वाभिमान आणि अंतराळाची भव्यता. मग लगेच पाहावं आरशात, मग लगेच पाहावं आरशात आणि अभ्यासावं दोघातील साम्य. करावं जीवनमूल्य पृथक्करणाचं रिपोर्टिंग पृथ्वीला, करावं जीवनमूल्य पृथक्करणाचं रिपोर्टिंग पृथ्वीला. कार्यपूर्तीच्या भन्नाट आनंदात बेभान व्हावं, कार्यपूर्तीच्या भन्नाट आनंदात बेभान व्हावं. तेजाच्या लाटेवर आरूढ होऊन परतावं, कार्यपूर्तीच्या भन्नाट आनंदात बेभान व्हावं. तेजाच्या लाटेवर आरूढ होऊन परतावं. नेमकं त्याच वेळी आपणही व्हावं, नेमकं त्याच वेळी आपणही व्हावं. तेजाच्या साक्षीनं तेजाच्या महाझोतात परावर्तित. नेमकं त्याच वेळी आपणही व्हावं तेजाच्या साक्षीनं तेजाच्या महाझोतात परावर्तित. मग तेथून वाटावेत मुक्त हस्ताने काही कवडसे आजच्या पिढीसाठी, मग तेथून वाटावेत मुक्त हस्ताने काही कवडसे आजच्या पिढीसाठी. अंधारालाही घरी वाट पाहणाऱ्या आईस, मग तेथून वाटावेत मुक्त हस्ताने काही कवडसे आजच्या पिढीसाठी. घरी वाट पाहणाऱ्या आईस आणि अंधारालाही निक्षून सांगावं, आणि अंधारालाही निक्षून सांगावं. ध्रुव ताऱ्यानंतर स्वर्गामध्ये कल्पना चावलांची चांदण पालखी सजून वाट पाहत आहे. ध्रुव ताऱ्यानंतर स्वर्गामध्ये कल्पना चावलांची चांदण पालखी सजून वाट पाहत आहे. धन्यवाद.
मी महेश मोरे. काल आपल्या लाडक्या पंतप्रधानांनी ज्ञानबा तुकारामाचा जयघोष केला, तीच ज्ञानबारावच कविता मी ठेवणार आहे आपल्या पुढे. एकविसावं शतक आलं, एकविसावं शतक आलं तरी कुणब्याची तीच गती, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगती, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगती. हाडं उगाळले त्यानं, हाडं उगाळले त्यानं कोण पुसणार त्याला, हाडं उगाळले त्यानं कोण पुसणार त्याला. पाय खोरू खोरू काळ्या ढेकळात मेला, काळ्या ढेकळात मेला. कुठं गेली दादाराव हरित क्रांती, कुठं गेली दादाराव हरित क्रांती, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगती, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगती. शेतामध्ये कापसाला, शेतामध्ये कापसाला पानं फुलं लागलेली, शेतामध्ये कापसाला पानं फुलं लागलेली, महागाड्या किमतीची सारी दवा फवारली, महागाड्या किमतीची सारी दवा फवारली. कोठं गेला, कोठं गेला जाहीरनामा, कोठं गेला जाहीरनामा, उलट्या चाली रीतीन, तिजोरीला कसे चाटू चाटू खातीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगतीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगती. साखरेच्या पटीतला, साखरेच्या पटीतला ऊस शेती वाळलेला, साखरेच्या पटीतला ऊस शेती वाळलेला, बंद झाला कारखाना मनी भडका उडाला, बंद झाला कारखाना मनी भडका उडाला. ओल्या उसाला काडी लावून देती, ओल्या उसाला काडी लावून देतील, पाचटीच्या पाल्यासंग जीव किती जळतील, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगती, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगती. गाव आता उदासला, गाव आता उदासला, किती जीव तहानेली, वर खोल गेली, आड विहीर आटलेली, भरलेला टँकर दुसरीकडे नेती, भरलेला टँकर दुसरीकडे नेतीन, गादीवरचे राव सारे बगनच देतीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगतीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगती. झेंड्याच्याच ओझ्याखाली गेला दबून या गाव, झेंड्याच्याच ओझ्याखाली गेला दबून या गाव, कुणब्यानं सोसले तर किती कुऱ्हाडीचे घाव, किती कुऱ्हाडीचे घाव. लेनदार पोरालाही झुलवीत ठेवती, लेनदार पोरालाही झुलवीत ठेवती, मोठं पद देतो म्हणून कोपराला गुळ लावती, मोठं पद देतो म्हणून कोपराला गुळ लावती, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगती, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगती. आमची शहरं कशी आहेत? शहरात उभा आहे सिमेंटाचं जंगल, शहरात उभा आहे सिमेंटाचं जंगल, लाईटाच्या उजेडात दिसतं सारं मंगल, लाईटाच्या उजेडात दिसतं सारं मंगल, नेम नाही कवा बवा उसळते दंगल, नेम नाही कवा बवा उसळते दंगल. मुंबई काश्मीर भडकत राहती, मुंबई काश्मीर भडकत राहती, दाभोळकर पानसरेचे मारेकरी वाऱ्यावर फिरतीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगतीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली परगती.
नेट आलं, सेट आलं, नेट आलं, सेट आलं, आलं इंटरनेट, फेसबुक आला, इन्स्टा आला, आलं इंटरनेट. दीड जीबा दीड जीबी डाटामध्ये तरुणाई खेळती, दीड जीबी डाटामध्ये तरुणाई खेळतीन. कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगतीन, कवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती. वेळ टळून जाईल, वेळ टळून जाईल, दिस तुहेच येतील, वेळ टळून जाईल, दिस तुहेच येतील. आणि तुया नाहीच पेरलं तर काय बावनच्या खातील, काय बावनच्या खातील. उठ पोरा उठा आता हाती रोमण्याला धर, उठ पोरा उठा आता हाती रोमण्याला धर, पिंडावरल्या इथूला चल खेट रान मार, चल खेट रान मार. ओढ धर शिक्षणाची, ओढ धर शिक्षणाची, घेरे लेखनी हाती, तवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगतीन, तवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगतीन, तवा होईल ज्ञानबाराव आपली प्रगती. धन्यवाद.
ही पगार असला बापाला तरी डब्यामध्ये नोट नेता येत नाही. कितीही पगार असला बापाला तरी डब्यामध्ये नोट नेता येत नाही. आणि जिओ कितीही स्वस्त झाला तरी चपाती डाउनलोड करता येत नाही. जिओ कितीही स्वस्त झाला तरी चपाती डाउनलोड करता येत नाही. धन्यवाद. एक प्रेम कविता. तुझ्या संगतीची जादू, तुझ्या संगतीची जादू रोमा रोमात भिनली, काया कणखर मही मऊ लोण्यावाणी झाली. तुझ्या संगतीची जादू रोम रोमात भिनली, काया कणखर मही मऊ लोण्यावाणी झाली. केसर उळतात पाठी, केसर उळतात पाठी, काळी काळी भोर माती. केसर उळतात पाठी, काळी काळी भोर माती. चालताना नाचताती जणू मोरच रानाती. तुझे गोरे गोरे गाल, तुझे गोरे गोरे गाल जसं फेसाळलं दूध. तुझे गोरे गोरे गाल दूध फेसाळलं जसं. तुझ्या रुमाची तुझ्या रूपाची गंमत जणू पिवळा जवस. तुझ्या रूपाची गंमत जणू पिवळा जवस. मुख तुझं चंद्रकोर, मुख तुझं चंद्रकोर जसा फुललेला मोर. मुख तुझं चंद्रकोर जसा फुललेला मोर. तुझ्या गव्हाळ रूपापुढे फिका दिसतो दर्पण. तुझ्या गव्हाळ रूपापुढं फिका दिसतो दर्पण. तुझ्या नजरेचा खेळ, तुझ्या नजरेचा खेळ, तुझ्या नजरेचा खेळ नजर हटतच नाही. तुझ्या नजरेचा खेळ नजर हटतच नाही. पाव कोणाकडे कसं मन धजतच नाही. पावे कोणाकडे कसं मन धजतच नाही. डोळे तुझे बाजिंदे, डोळे तुझे बाजिंदे लाख सवाल करीती. डोळे तुझे बाजिंदे लाख सवाल करीती. नजरेच्या इशाऱ्याने कैक घायाळच होती. नजरेच्या इशाऱ्याने कैक घायाळच होती. धन्यवाद.